नमस्कार मंडळी, रोजच्या व्यस्त दिनचर्येत स्वयंपाक करायला वेळ कमी पडतो, पण चव मात्र कुणालाच कमी चालत नाही. आणि म्हणूनच आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा झटपट cooking tips सांगणार आहे, ज्या टिप्समुळे तुमचा स्वयंपाक केवळ पटकन होणार नाही, तर त्यात घरगुती चव, सुवास आणि मस्तपैकी हलके फुलके टच येणार आहे. कारण स्वयंपाक हा वेळेचा खेळ नसून तो स्मार्टपणे केलेल्या छोट्या छोट्या उपायांचा जादुई परिणाम असतो. आणि हेच 45 झटपट किचन टिप्स तुमचा स्वयंपाकाचा वेळ वाचवतील, मेहनत कमी करतील आणि प्रत्येक डिशला झकास चव देतील. तर चला मंडळी, सुरुवात करूया आजच्या अत्यंत उपयोगी, घरोघरी लागणाऱ्या आणि तुमचं cooking लाईफ सोपं करणाऱ्या टिप्सच्या या स्वादिष्ट सफरीची. 1. डाळ पटकन शिजवण्यासाठी. डाळ उकळतानाच त्यात एक चिमूट हळद आणि काही थेंब तेल घातले की डाळ लवकर मऊ होते आणि वर फेसही जमा होत नाही. 2. भात लवकर शिजवण्यासाठी. भात शिजवताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घातल्यास भात पटकन शिजतो आणि दाणेही पांढरे व मोकळे राहतात. 3. चहा सुगंधी करण्यासाठी. चहात उकळतानाच थोडासा किसलेला आले किंवा तुळशीची 2 पाने घातली की चहा सुगंधी आणि ताजेतवाने लागतो. 4. दही पटकन जमण्यासाठी. दूध कोमट असतानाच त्यात थोडं गरम पाणी मिसळून वाडगा गरम ठिकाणी ठेवला तर दही नेहमीपेक्षा दुप्पट लवकर जमते. 5. कांदा तळताना तेल कमी धुरकट होण्यासाठी. कांदा तळताना तेलात काही थेंब मीठ घातल्यास कांदे तांबूस रंगाचे कुरकुरीत होतात आणि धूरही कमी येतो. 6. भाजीला रंग व चव टिकवण्यासाठी. पालेभाज्या शिजवताना झाकण थोडंसं अर्धवट ठेवले की भाज्यांचा हिरवा रंग आणि चव दोन्ही टिकून राहतात. 7. चपाती मऊ करण्यासाठी. कणिक मळताना त्यात 2 चमचे दूध किंवा थोडंसं दही घातल्यास चपात्या दिवसभर अतिशय मऊ राहतात. 8. दाणेदार मसाला वाटण्यासाठी. खोबरे, लसूण, खसखस किंवा काजू वाटताना एक छोटीशी साखर घालून वाटलं तर मसाला गुळगुळीत आणि दाणेदार तयार होतो. 9. कढईतील जळलेले हळूहळू सुटण्यासाठी. जळलेल्या कढईत बेकिंग सोडा घालून गरम पाणी भरून ठेवले की जळके डाग स्वतःच सुटायला लागतात. 10. डोसापीठ खवय्यासाठी. डोसापीठ आंबले नसेल तर त्यात थोडं दही किंवा 1 चमचा रवा घातला की डोसा लगेच छान खुसखुशीत होतो. 11. पोहे मऊ ठेवण्यासाठी. पोहे धुतल्यानंतर त्यात 1 चमचा दूध मिसळल्यास पोहे गार झाल्यावर सुद्धा मऊच राहतात. 12. पनीर नरम करण्यासाठी. पनीर गरम पाण्यात मीठ टाकून 5 मिनिटं ठेवले तर ते फुलून अतिशय नरम आणि चवीला ताजं वाटतं. 13. फोडणी सुगंधी करण्यासाठी. फोडणी करताना शेवटी आल्याचे किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे टाकल्यास संपूर्ण पदार्थात सुगंध झटपट पसरतो. 14. भाजीला गोडवा आणण्यासाठी. टोमॅटो किंवा कांदा जास्त आंबट लागल्यास त्यात थोडासा गूळ घातल्यास चव लगेच समतोल होते. 15. वरण पोळी सुगंधी करण्यासाठी. वरण शिजल्यावर 1 चमचा तूप आणि कोथिंबीर घेतली की चव साधी असूनही अप्रतिम लागते.
16. पिठलं गाठी न पडता बनवण्यासाठी बेसन चाळून घ्या आणि थोडंसं पाणी घालून आधी पातळ पेस्ट करा, म्हणजे पिठलं कधीही गाठीदार होत नाही. 17. भाजी लवकर शिजवण्यासाठी भाजी शिजवताना 2 चमचे गरम पाणी टाकत राहिल्यास भाजी झटपट मऊ होते आणि तिची चवही बदलत नाही. 18. भाज्या ताज्या ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्यांवर हलका कागद पेपर टॉवेल लावल्यानं त्यातील ओलावा शोषला जातो आणि भाज्या जास्त दिवस ताज्या राहतात. 19. घरचा तांदूळ सुगंधी बनवण्यासाठी तांदळाच्या डब्यात 2 तेजपान टाकून ठेवल्यास भात शिजवताना अप्रतिम सुगंध येतो. 20. डाळी जास्त फेस न येऊ देता शिजवण्यासाठी डाळ शिजवताना पाण्यात तेल घातलं की फेस कमी तयार होतो आणि शिजण्याचा वेळही कमी लागतो. 21. अंड सहज सोलण्यासाठी अंड उकळताना पाण्यात थोडं मीठ आणि व्हिनेगर घातलं की अंड्याची साल क्षणार्धात सुटते. 22. तेलकट भांडी लवकर धुण्यासाठी गरम पाण्यात लिंबाचा रस आणि मीठ टाकून भांडी धुतल्यास तेलकटपणा झटपट निघून जातो. 23. मटण किंवा चिकन मऊ करण्यासाठी मटण किंवा चिकन मेरिनेट करताना दही किंवा लिंबाचा रस घातल्यास ते सहज मऊ शिजते. 24. चकली कुरकुरीत ठेवण्यासाठी चकली तळल्यानंतर ती पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात भरल्यास कुरकुरीतपणा जास्त काळ टिकतो. 25. बटाटे लवकर उकडण्यासाठी बटाटे उकडताना पाण्यात मीठ टाकलं की ते झटपट शिजतात आणि आतून दाणेदार राहतात.
26. गाजर बीट ताजं ठेवण्यासाठी या भाज्या पाण्यात बुडवून ठेवल्यास त्या अनेक दिवस ताज्या आणि कुरकुरीत राहतात. 27. तूप सुगंधी बनवण्यासाठी तूप करताना शेवटी 2 दाणे मेथी घातल्यास तुपाचा सुगंध आणि चव अप्रतिम बनते. 28. पापड कमी तेलात तळण्यासाठी पापड तळण्याऐवजी मायक्रोवेव्हमध्ये 30 सेकंद ठेवले तर तो कमी तेलात खुसखुशीत होतो. 29. आलं सोलणं सोपं करण्यासाठी आलं फ्रीजमध्ये ठेवल्यावर चमच्याने हलकीच खसखसवलं तर त्याची साल अतिशय सोप्या पद्धतीने निघते. 30. उकडलेला भात चिकट होऊ नये म्हणून भात काढताना त्यावर थंड पाणी शिंपडलं की चिकटपणा पूर्ण कमी होतो. 31. लसूण पटकन सोलण्यासाठी लसूण कळी थोडी दाबून मायक्रोवेव्हमध्ये 10 सेकंद ठेवली की साल आपोआप सुटते. 32. हिरवी मिरची जास्त दिवस टिकवण्यासाठी मिरची पेपरमध्ये गुंडाळून डब्यात ठेवल्यास ती कधीही काळी पडत नाही. 33. टोमॅटो लवकर मऊ करण्यासाठी शिजवताना त्यात मीठ आधीच टाकलं की टोमॅटो लगेच वितळतो. 34. फुलका फुलण्यासाठी फुलका तव्यावर 1 सेकंद न थांबता उलटल्यास तो छान फुलतो. 35. भेंडी चिकट न होण्यासाठी भेंडीला कोरडं मसाला लावून भाजल्यास ती अजिबात चिकट होत नाही. 36. मेदूवडा बाहेरून कुरकुरीत बनवण्यासाठी बॅटरमध्ये थोडासा रवा घातला की वडे बाहेरून खुसखुशीत आणि आतून नरम होतात. 37. सांबार सुगंधी बनवण्यासाठी सांबारात शेवटी 1 चमचा तूप घालून उकळी दिली की सुगंध दुप्पट वाढतो. 38. खीर पटकन होण्यासाठी
खीर करताना सुरुवातीपासूनच थोडंसं भिजलेलं पोहे घातलं की खीर लवकर घट्ट होते. 39. काकडीमध्ये कडूपणा कमी करण्यासाठी कापलेली काकडी मीठ लावून 5 मिनिटे ठेवली की कडूपणा पूर्ण संपतो. 40. उकडलेली अंडी जास्त शिजू नये म्हणून 10 मिनिटांपेक्षा जास्त अंडी उकळू नका, नाहीतर पिवळा बलक राखाडी होतो. 41. उरलेली भाजी चविष्ट बनवण्यासाठी उरलेल्या भाजीत थोडं तूप आणि कोथिंबीर घालून परतवलं की ती नवीनसारखी लागते. 42. पराठे नरम ठेवण्यासाठी पराठे भाजताना तव्यावर थोडंसं तूप शिंपडलं की ते मऊ आणि सुगंधी राहतात. 43. वटाणा लवकर शिजवण्यासाठी सुके वटाणे भाजून मग भिजवल्यास ते जास्त लवकर मऊ शिजतात. 44. दूध उकळताना न सांडण्यासाठी भांड्याच्या कडेवर लाकडी चमचा ठेवला की दूध कधीही बाहेर सांडत नाही. 45. कोणतीही भाजी चविष्ट आणि हलकी करण्यासाठी भाजी करताना शेवटी 1 चमचा लिंबाचा रस घातल्याने चव ताजी, हलकी आणि तिखट गोड आंबट यांचा सुंदर समतोल निर्माण होतो. मंडळी, तर अशा या 45 झटपट cooking tips तुमच्या स्वयंपाकाला फक्त वेगच नाही, तर प्रत्येक डिशला एक वेगळी ओळख, वेगळी चव आणि वेगळी स्मार्टनेस देणार आहेत. कारण किचनमध्ये मोठा बदल करायला नेहमी मोठ्या गोष्टींची गरज नसते. अशा छोट्या पण अचूक टिप्स सवयीत आणल्या की स्वयंपाक एकदम सोपा, वेळेवर आणि तणावमुक्त होतो आणि तुम्ही स्वतःला म्हणाल, अरे वा, एवढं सोपं होतं हे. म्हणूनच जर या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, कॉमेंट करून सांगा कोणती टिप तुमच्यासाठी सर्वात उपयोगी ठरली आणि घरातील स्वयंपाक करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नवीन उपयोगी आणि खमंग किचन कॉन्टेंटसह. तोपर्यंत नमस्कार आणि खुशाल cooking करा.